वीरेन ठाकूर खूप वेगाने आत आला होता. समोरच डायनिंग एरियामध्ये त्याने एक नजर टाकली, जिथे मुली मुलाखतीसाठी सोफ्यावर बसलेल्या होत्या. त्या सगळ्या मुली एकापेक्षा एक सुंदर आणि फॅशनेबल होत्या. कारण वीरेन ठाकूरच्या पर्सनल सेक्रेटरीसाठी निवड होणार होती आणि त्या तशाच तयारीने आल्या होत्या. घट्ट आणि लहान कपड्यांमध्ये त्यांची सुंदरता झळकत होती. त्यांना पाहून वीरेनच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा आली. तो एक अतिशय अय्याश उद्योगपती होता. त्याचं वय साधारण 30-32 वर्षाचं होतं. त्याने स्पष्ट सांगितलं होतं की त्याला पर्सनल सेक्रेटरीसाठी अशा मुलीची गरज आहे, जी त्याच्या इच्छेनुसार काम करू शकेल. सध्या एक नजर त्या सुंदर मुलीकडे टाकत तो आपल्या ऑफिसमध्ये जाऊन बसला. मुलाखतीसाठी मुली एक एक करून आत जात होत्या. अनुभवापेक्षा त्याच्या सुंदरतेवर जास्त लक्ष दिलं जात होतं. त्या मुली त्याच्या अदा दाखवत होत्या. पण वीरेनला सुंदरतेसह हुशार मुलगी हवी होती, जी त्याच्या कामाचे महत्त्व समजून घेईल. आत्तापर्यंत सगळ्या मुलींच्या मुलाखती झाल्या होत्या. आता फक्त एक शेवटची मुलगी राहिली होती, जी थोडी उशिरा पोहोचली होती. रिसेप्शनिस्टने सांगितले, "साहेब, अजून एक मुलगी आहे." त्यावर वीरेन म्हणाला, "पण वेळ संपली आहे. जी मुलगी मुलाखतीला वेळेवर पोहोचू शकत नाही, ती कामावर वेळ पाळेल याची काय खात्री?" रिसेप्शनिस्ट म्हणाला, "सर, ती मुलगी खूपच गरजू आहे." त्या मुलीच्या प्रवेशाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तिने साधा सलवार सूट घातला होता. अंगभर झाकलेलं मोठं गुलाबी दुपट्टा घेतलेला. तिच्या सादगीने तिचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत होते. तिच्या डोळ्यांत निरागसता होती आणि चेहऱ्यावर केवळ नोकरीची अपेक्षा झळकत होती. तिच्या चेहऱ्यावर कुठलाही मेकअप नव्हता. अगदी ओठांवर लिपस्टिकही नव्हती. गरजेच्या भावनेने भारावलेली ती मुलगी त्या साच्यात बसत नव्हती. पण तिचं सौंदर्य पाहून वीरेन चकित झाला. ती उंच बांध्याची, गोऱ्या वर्णाची मुलगी होती. लिपस्टिकशिवायही तिचे ओठ गुलाबी भासत होते. तिच्या गालावर एक लांबसर झुलूप होती. ती थोडीशी घाबरलेली दिसत होती. वीरेनच्या लक्षात आलं की ती अनुभवहीन आहे आणि कदाचित काही कारणामुळे नोकरीसाठी आली आहे. अशा मुली नेहमीच वीरेनच्या लक्ष्य बनत असत. ती मुलगी साधी होती, पण तिच्या डोळ्यांत काहीतरी वेगळं होतं. तिच्या हातात असलेल्या कागदपत्राकडे नजर टाकताच वीरेन चकित झाला. आत्तापर्यंत आलेल्या मुलींपेक्षा तिचे शिक्षण खूप चांगलं होतं. तिने शिष्यवृत्तीच्या आधारे MBA पूर्ण केलं होतं. वीरेनने काही विचार तिच्याकडे केलेला स्कोअर चेक केला, जे तिने खूप चांगले मार्क्स मिळवले होते. त्याने तिला काही प्रश्न विचारले, ज्याची तिने अचूक उत्तरे दिली.
सामान्यतः वीरेन मुलाखतीच्या दिवशी कुणालाही नोकरीवर ठेवत नसे. मात्र ईशाची फाईल परत असताना तो म्हणाला, "तुम्ही रिसेप्शनवर जा. मी कॉल करून कळवतो. उद्यापासून कामावर येऊ शकता." हे ऐकून ईशाला विश्वासच बसला नाही. तिला नोकरीची अशी अपेक्षा नव्हती. ईशाच्या वडिलांचा मृत्यू 2 महिन्यांपूर्वीच झाला होता. वडील जिवंत असताना घर चालवणं सोपं होतं. पण त्यांच्या मृत्यूनंतर ईशाला नोकरीसाठी बाहेर पडावं लागलं. तिने स्वतःला परिस्थितीतून उभं केलं होतं. पण ती खूप घाबरलेली होती. ही तिची पहिलीच जागा होती जिथे ती नोकरीसाठी आली होती. तिला वाटलं होतं की इतर मुलींप्रमाणे तिलाही नोकरी मिळवण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. पण वीरेनने तिच्या पहिल्या मुलाखतीतच नोकरी देऊ केली होती. ईशा खूप आनंदी होती आणि तिला विश्वासच बसत नव्हता की एवढी मोठी ऑफर तिला इतक्या सहज मिळाली. दुसऱ्या दिवशी ती तीच साधी सूट घालून ऑफिसला आली. वीरेनने तिला ऑफिसच्या रूममध्ये बोलावले. तो म्हणाला, "मॅडम, समोर बसा आणि तुम्ही निघून जाऊ साईन करा आणि तुम्ही निघून जाऊ शकता." ईशा जर गरजू नसती तर ती त्याच्या या उद्धटपणाने तिथून निघून गेली असती. पण तिने खोल श्वास घेतला आणि साईन केलं. तिला माहीत नव्हतं की वीरेनच्या चेहऱ्यावर एक कपटी स्मित आहे. मध्यमवर्गीय मुलींच्या मजबुरीशी खेळणं वीरेनची जुनी सवय होती. ईशाने नोकरी सुरू केली आणि एका महिन्याचा कालावधी झाला. एके दिवशी वीरेन ऑफिसमध्ये आला. त्याने ईशाला तिच्या केबिनमध्ये बसलेलं पाहिलं. ती लॅपटॉपवर काही फायली चेक करत होती. तिने नेहमीप्रमाणे साधा सूट घातला होता. वीरेन तिच्या जवळ गेला आणि तिच्या डोक्यापासून पायापर्यंत नजर टाकली. तिचे सौंदर्य पाहून तो वारंवार आपलं मन आवरण्याचा प्रयत्न करत होता. त्यानं म्हटलं, "ईशा, माझ्या ऑफिसमध्ये या. मला तुमच्याशी काही बोलायचं आहे." ईशा ऑफिसच्या रूममध्ये गेली. तो चेअरवर बसला होता. सिगारेट पेटवत होता. तो म्हणाला, "ईशा, तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला कशा पद्धतीनं अपॉइंटमेंट केलं आहे? तुम्ही माझ्या पर्सनल सेक्रेटरी म्हणून कामावर आहात, हे विसरलात का?" ईशा घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती. त्याने सिगारेटची राख ट्रेमध्ये झटकली आणि धूर तिच्या चेहऱ्यावर फुंकली. हे पाहून ईशाचा चेहरा संतापाने लाल झाला. ती त्याला म्हणाली, "सर, मी तुमची गोष्ट समजले नाही." तो म्हणाला, "तुम्हाला मराठी येत नाही का? बघा, मी तुम्हाला सरळ मराठीत सांगतोय. तुमचा पेहराव ऑफिससाठी अजिबात योग्य नाही." ईशाच्या हुलियावर टीका करत त्याने तिला सांगितले की तिच्या कपड्यांची शैली ऑफिसच्या इतर मुलींप्रमाणे असावी. त्यानं ब्लँक चेक पुढे करत म्हटले, "या चेकमध्ये तुमची हवी तेवढी रक्कम लिहा आणि तुमच्यासाठी शॉपिंग करा. उद्यापासून मला तुम्ही योग्य पोशाखात दिसायला हवे."
ईशाला त्याच्या या बोलण्याने धक्का बसला. ती अजूनही विचार करत होती की वीरेन खरंच कसा व्यक्ती आहे. वीरेनने ईशाला चेक देताना म्हटलं, हे तुमच्याकडेच ठेवा. ईशाला ही गोष्टीमुळे स्वतःचा अपमान वाटला. तिने उत्तर दिले, सर, मला उपकाराची गरज नाही. मी स्वतः मॅनेज करू शकते. तिने तो चेक त्याच्या टेबलावर ठेवला आणि ऑफिसच्या बाहेर निघून गेली. तिला माहीत होते की तिथल्या इतर कर्मचारी कसे कपडे घालतात, पण तिला स्वतःला तसे कपडे घालणे मान्य नव्हते. ती आपल्या केबिनमध्ये बसली. डोकं धरून विचार करत होती. तिला काही समजत नव्हते की पुढे काय करावं. सुरुवातीला खूप सहज वाटलेली ही नोकरी आता तिच्यासाठी डोकेदुखी बनली होती. पण नोकरी सोडणंही शक्य नव्हतं, कारण दुसरी नोकरी पटकन मिळणं कठीण होतं. म्हणून तिनं ठरवलं की दुसरी नोकरी मिळेपर्यंत तिला वीरेनच्या काही गोष्टी ऐकून घ्याव्याच लागतील. दुसऱ्या दिवशी वीरेनने तिला आपल्या ऑफिसमध्ये बोलावलं आणि म्हटला, तुम्हाला माझ्यासोबत एका मीटिंगला यायचं आहे. फक्त 10 मिनिटात आपण निघणार आहोत. मीटिंग एका रेस्टॉरंटमध्ये आहे. माझे क्लायंटही तिथेच येणार आहेत. मला तुमच्याकडून उत्तम कामगिरीची अपेक्षा आहे. ईशा म्हणाली, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन. काही वेळातच ती वीरेनसोबत एका 5 स्टार हॉटेलमध्ये पोचले. सगळी तयारी आधीच केलेली होती. काही वेळाने वीरेनचे क्लायंटही आले. मीटिंग यशस्वी झाली. पण ईशावर त्यांची नजर सतत टिकून होती. ईशा खूपच अस्वस्थ झाली होती. आपले हात मागे घेऊन बसली होती. वीरेनला कळून चुकलं होतं की तिला हे सगळं अजिबात आवडत नाही. मीटिंग संपल्यानंतर ईशा रेस्टॉरंटमधून बाहेर पडली आणि म्हणाली, सर, मला घरी जायचं आहे. खूप वेळ झाला आहे. वीरेन म्हणाला, मी तुला सोडतो. ती म्हणाली, नाही धन्यवाद, मला बसनं प्रवास करायला आवडतं. वीरेनने उत्तर दिलं, जशी तुझी इच्छा. पण वीरेनच्या क्लायंटनं त्याला दबक्या आवाजात सांगितलं होतं की डील त्याचवेळी फायनल होईल जेव्हा ईशा त्यांना खुश करेल. वीरेनला कळलं होतं की ईशा पटकन त्याच्या सापळ्यात अडकणारी मुलगी नाही. दुसऱ्या दिवशी ईशा ऑफिसला आली तेव्हा वीरेनने तिला म्हटलं, तुझ्यामुळे माझी डील कॅन्सल झाली आहे. माझे क्लायंट खूप नाराज आहेत. ईशा म्हणाली, म्हणजे काय? कालपर्यंत त्यांना काही त्रास नव्हता. वीरेन म्हणाला, त्यांना अशा मुली आवडतात ज्या आकर्षकपणे वागत असतात. तुझ्यासारख्या साध्या मुली नाही. तुझ्याकडे सौंदर्य तर आहे, पण त्याचा उपयोग कसा करायचा हे तुला कळत नाही. हे ऐकून ईशा आता चकित झाली. ती म्हणाली, मी त्यांच्याबरोबर खूप नम्रतेने बोलले. वीरेन म्हणाला, हे तुझं साधेपणा माझ्या क्लायंटला आवडला नाही. उद्यापासून तुझं वागणं बदललं पाहिजे.
ईशाने पुन्हा आपला दुपट्टा व्यवस्थित केला. पण वीरेन पुढे येऊन तिच्या खांद्यावरचा दुपट्टा काढून टाकला आणि म्हणाला, अशाच राहा. त्याने तिच्या हातावर पकड घेतली आणि केस मोकळे ठेवायला सांगितले. ईशा लगेचच त्याला मागे हटवत म्हणाली, सर, कृपया माझ्या वैयक्तिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू नका. मी इथे नोकरी करायला आले आहे, स्वतःला दाखवण्यासाठी नाही. वीरेनने तिला सुनावत म्हटलं, तुला आधीच याचा अंदाज असायला हवा होता. पर्सनल सेक्रेटरी म्हणून काम करताना बॉसला खुश ठेवणं गरजेचं आहे. जर तू मला खुश ठेवशील तरच मी तुझ्या मदतीसाठी नेहमी तयार असेन. वीरेन तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता, पण ईशाने त्याला रागाने पाहत म्हटले, माझ्याशी शिष्टाचाराने बोला. मी एका साध्या घरातून आलेली आहे आणि एक स्वाभिमानी मुलगी आहे. मी अशा गोष्टी ऐकू शकत नाही. मला तुमच्या नोकरीचीही गरज नाही. ईशाचं बोलणं ऐकून वीरेन हसू लागला आणि म्हणाला, तू ॲग्रीमेंटवर साईन करण्याआधी वाचलं नाहीस का? एक वर्ष पूर्ण होण्याआधी तू नोकरी सोडू शकत नाहीस. जर सोडायचं असेल तर 10 लाख रुपये भरावे लागतील. पैसे दे आणि इथून निघून जा. त्याने खांदे उडवत सांगितले की तो आधीच तिच्यावर बंधनं घालून ठेवलं होतं. ईशा म्हणाली, तुम्ही मला ॲग्रीमेंट वाचूच दिलं नाही. तो म्हणाला, मी प्रत्येक मुलीबरोबर असंच करतो. फक्त एक मिनिट देतो. जर तुला साईन करायचं नव्हतं तर साईन न करता निघून जाऊ शकली असतीस. साईन केल्याचा अर्थ म्हणजे तुला अटी मान्य आहेत. तो पुढे म्हणाला, ठीक आहे, चल, मी तुझे पैसे वाढवतो. मग काही अडचण नाही ना? ईशाने घाबरत सांगितले, कृपया माझ्याशी अशा प्रकारे बोलू नका. वीरेनला समजलं होतं की ही मुलगी विकली जाणारी नाही. त्याने म्हटलं, ठीक आहे, जा. तुझ्याशी नंतर बोलतो. ईशा घरी परत आली, पण ती खूप अस्वस्थ होती. तिची आई मात्र तिची चिंता न करता घरखर्च सांगत होती. घरमालक ओरडत होता आणि म्हणत होता, 10व्या तारखेपर्यंत पैसे नाही दिले तर मी तुमचं सामान बाहेर फेकून देईन. आई म्हणाली, विजेचे बिल खूपच जास्त कसं आलंय? आपल्याकडं तर एकच पंखा चालतो आणि तुझा पगार किती आहे? मला काही समजत नाही. ती पुढे म्हणाली, 9,000 भाडं, 1,000 विजेचं बिल आणि 5,000 माझ्या औषधासाठी लागतात. ईशा म्हणाली, आई, काळजी करू नकोस, सर्व काही ठीक होईल. त्या रात्री ईशा देवाजवळ प्रार्थना करत होती, कोणावरही अशी वेळ येऊ नये. दुसऱ्या दिवशी तिच्या मनात विचार सांगते आणि ती त्यांचं मत घेतलं पाहिजे. सकाळी ती चहा न पिता थेट पोलीस ठाण्यात गेली. तिथे तिला एक कॉन्स्टेबल दिसला, जो तिचा शाळेचा मित्र होता. त्याला पाहून ती खूप आनंदी झाली. कॉन्स्टेबलही तिला पाहून म्हणाला, ईशा, तुला किती दिवसांनी पाहतोय. तू नोकरी करतेस की लग्न करून गृहिणी झालीस? ईशा हसली आणि म्हणाली, असं काही नाही. माझे बाबा जिवंत असते तर कदाचित तुझं म्हणणं खरं झालं असतं. पण बाबांच्या निधनानंतर खूप अडचणी आल्या आहेत. तिने सगळी ऑफिसची परिस्थिती सांगितली.
आणि विचारलं, मी खूप अडचणीत आहे. आता काय करावं? कॉन्स्टेबल म्हणाला, तू साईन करण्यापूर्वी विचार करायला हवा होता. आता यात फार काही करू शकत नाही. पण सतर्क राहा. माझी मदत लागली तर मला सांग. त्याने पुढे सांगितलं, ज्या माणसासाठी तू काम करतेस त्याचा वरपर्यंत खूप प्रभाव आहे. त्यामुळे काही विशेष केलं जाऊ शकणार नाही. हे ऐकल्यानंतर ईशा थेट ऑफिसला आली. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला गेली तेव्हा विरेन खिडकीपाशी उभा राहून फोनवर बोलत होता. तो म्हणत होता, त्यांना लवकरच दुबईला पाठवतो. तू काळजी करू नकोस. हे ऐकून ईशा घाबरली आणि चुपचाप परत आपल्या केबिनमध्ये जाऊन बसली. तिचं डोकं धरून ती विचार करत राहिली की पुढे काय करायचं. तिचा बॉस जो इतका मोठा एक्सपोर्ट फॅक्टरी चालवत होता, त्या कामाच्या आडून तो अजूनही कोणकोणती कामं करत होता हे कधीच कोणाला समजलं नव्हतं. एकदा विरेन ऑफिसला आला नव्हता. त्याची तब्येत काहीशी ठीक नव्हती. ईशा त्याच्या ऑफिसच्या खोलीत फाईल ठेवण्यासाठी गेली होती. समोर ठेवलेल्या अल्बमवर तिची नजर गेली. तिने तो अल्बम उचलला आणि बघू लागली. त्यात काही कागदपत्रे होती जी एका फाईलमध्ये ठेवली होती. ती फाईल उघडताच तिचे होश उडाले. तिला स्वप्नातही वाटले नव्हते की हा माणूस सभ्यतेचा मुखवटा घालून गुन्हेगारी जगाचा बादशाह असेल. तिने पटकन आपला मोबाईल काढला आणि त्या फाईलमधील कागदपत्रांची तसेच अल्बमचं फोटो काढले. हे सर्व फोटो ती आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून कॉन्स्टेबल अमितला पाठवून देते. तिने अमितला विनंती केली की जर माझा मोबाईल बंद झाला तर माझा शोध नक्की घ्या आणि या प्रकरणाचा सखोल तपास करा. विरेन सलग 3 दिवस ऑफिसला आला नव्हता. ईशाने बरंच काही आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवले होते आणि कॉन्स्टेबल अमितला देखील पाठवले होते. तिसऱ्या दिवशी रिसेप्शनवर उभ्या असलेल्या मुलीने ईशाला हाक मारली आणि सांगितले की बॉसचा फोन आहे, ते तुम्हाला त्यांच्या घरी बोलावत आहेत, काही फाईल्स घेऊन जा. ड्रायव्हर खाली उभा आहे, तो तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाईल. ते फाईल्स तुम्हाला त्यांच्या घरी घेऊन जाईल. ते फाईल साईन करून तुम्हाला काही सांगतील त्यानुसार तुम्ही मीटिंग कराल, कारण त्यांची तब्येत बरी नाही. ईशाने ठरवले होते की ती विरेनच्या तावडीतून सुटेल. तिला फक्त आपल्या इज्जतीची काळजी होती. ती विरेनसारख्या माणसाकडून ब्लॅकमेल होऊ इच्छित नव्हती. फाईल घेऊन ती ऑफिसच्या इमारतीतून खाली येते. विरेनसारख्या माणसापासून सुटका मिळवण्यासाठी तिच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. ती हे सर्व माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवू इच्छित होती, जेणेकरून विरेन पकडला जाईल आणि अनेक मुली वाईट गोष्टीपासून वाचतील. मात्र सध्या तरी तिला विरेनचं विश्वास संपादन करणं आवश्यक होतं, म्हणून ती त्याच्या घरी जाण्यास तयार झाली. गाडी एका मोठ्या बंगल्याजवळ जाऊन थांबली.
ईशा बंगल्याचं वैभव पाहून थक्क झाली. गाडीचा हॉर्न ऐकून चौकीदाराने दार उघडले. गाडी पार्किंगमध्ये जाऊन थांबली. तिथे एका नोकराने येऊन गाडीचे दार उघडले. नोकर ईशाला म्हणाला, या, मी तुम्हाला सरांच्या खोलीपर्यंत घेऊन जातो. ईशाने हातात फाईल घट्ट धरली होती. बंगल्याच्या आत गेल्यावर तिला जाणवले की ती खूप सुंदर जागेत आली आहे. तिला अंगणात नेण्यात आले. अंगणातून आतल्या जिन्यापर्यंत पोहोचवले. नोकर म्हणाला, इथून तुम्ही वर जा. समोरच खोली सरांचीच आहे. ईशा म्हणाली, तुम्हीही माझ्यासोबत चला. नोकर म्हणाला, आम्हाला वर जाण्याची परवानगी नाही. ईशा काही न बोलता वर गेली. जिना चढून समोरच्या खोलीत पोहोचली. तिथे वीरेन फाईलची मागणी करत होता. वीरेन म्हणाला, मी 2 दिवसांनी ऑफिसला येईन आणि याच शुक्रवारी मीटिंग आहे. त्या मीटिंगसाठी हे कपडे घालून ये. मी स्वतः तुझ्यासाठी हे खरेदी केले आहेत. असं म्हणत त्याने बेडवर ठेवलेली शॉपिंग बॅग ईशाकडे दिली. ईशाने शॉपिंग बॅग उघडली तर त्यात अश्लील कपडे पाहून तिचा चेहरा रागाने लाल झाला. ती रागाने उभी राहिली आणि शॉपिंग बॅग जोरात बेडवर फेकत म्हणाली, मी हे कधीही घालू शकत नाही आणि घालणारही नाही. वीरेन म्हणाला, पण जर तू नाकारलंस तर तुला मला 10 लाख रुपये द्यावेच लागतील. ती म्हणाली, मी तुझं काहीच ऐकणार नाही. वीरेन म्हणाला, तुला कराराच्या अटीप्रमाणे वागणं भागच आहे. ईशा म्हणाली, मी चांगल्या प्रकारे जाणून घेतले आहे की तू ऑफिसच्या बाहेर कोणकोणते काम करतोस, मुलींना विकण्याचं काम करतोस. हे ऐकून वीरेनच्या कपाळावर आट्या पडल्या. तो म्हणाला, काय म्हणायचं आहे तुला? ईशा म्हणाली, मी तुझ्या सगळ्या काळ्या कृत्याविषयी जाणून घेतलं आहे आणि मी गप्प बसणार नाही. हे सगळं पोलिसांच्या ताब्यात देईन. घाईगडबडीत तिने सगळं सांगून टाकलं. हे ऐकून वीरेन संतापाने लालबुंद झाला आणि म्हणाला, जर तुला वाटत असेल की मी तुझ्या मागे लागू नये तर माझ्या विरोधात तोंड उघडू नकोस. ईशा म्हणाली, सर्वप्रथम माझ्यासमोर कराराची कागदपत्र फाडून टाक. सगळ्या मुलींना सोडून दे, तरच मी तुझ्या विरोधात गोळा केलेले पुरावे पोलिसांना देणार नाही. मी तुला शेवटची संधी देईन स्वतःला सुधारण्यासाठी. वीरेन म्हणाला, मला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत. मी ऑफिसला गेल्यावर तुझ्या डोळ्यासमोर कागदपत्र फाडून टाकेन. हे ऐकून ती थोडी शांत झाली आणि थेट पोलीस ठाण्यात पोचली. तिथे ती खूप घाबरलेली होती. अमितने तिला धीर दिला आणि म्हणाला, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. ईशा म्हणाली, माझ्या आईला तुझ्या घरी ठेव अमित. मला खूप भीती वाटते. कधीही काहीही होऊ शकतं. ईशा आपल्या आईला घेऊन अमितच्या घरी आली. पण दुसऱ्या दिवशी एका जोरात वेगाने येणारी गाडी तिच्याजवळ येऊन थांबली. गाडीच्या मागच्या सीटचं दार उघडलं आणि एका तरुणाने तिच्या हाताला पकडून गाडीच्या आत ओढलं. तिच्या नाकावर एक रुमाल ठेवण्यात आला, ज्यात बेशुद्ध करणारी पावडर होती. काही वेळातच ती वीरेनच्या फ्लॅटमध्ये बेशुद्ध अवस्थेत होती. पण काही वेळातच वीरेनच्या संपूर्ण बंगल्याला पोलिसांनी वेढा घातला.
विरेन रंगेहात पकडला गेला. त्याला काही कळालंच नाही की नक्की काय झालं. ईशाला रुग्णालयात नेण्यात आलं आणि विरेनला तुरुंगात टाकण्यात आलं. कारण कॉन्स्टेबल अमितने तिची खूप मदत केली होती. ती घरातून ऑफिसला निघाल्यावर अमित आपल्या माणसासह तिच्या मागोमाग गेला. तो विरेनच्या बंगल्यापर्यंत पोचला आणि तिथूनच पोलिसांना कळवलं. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंगल्यावर छापा मारला. विरेनच्या सगळ्या काळ्या कृत्यासह तो रंगेहात पकडला गेला. त्याचे ऑफिसही सील करण्यात आले. आत्तापर्यंत जितक्या मुलींना त्याने जबरदस्तीने वाईट गोष्टीमध्ये ओढलं होतं त्या सगळ्या मुलींचे जबाब पोलिसांनी नोंदवले. सगळ्या मुली ईशासाठी देवाकडे प्रार्थना करत होत्या आणि म्हणत होत्या, अशी धाडसी आणि हिंमती मुलगी आपल्यालाही व्हायला हवी. त्याचबरोबर अमितनेही तिची खूप मदत केली. 5 दिवसांनी ईशाला शुद्ध आली. ती पूर्णपणे सुरक्षित होती. विरेनने तिच्या अंगालाही हात लावला नव्हता. दरम्यान विरेननेही आपल्या सर्व गुन्ह्यांची कबुली दिली. तोही ईशाच्या धाडसाचं कौतुक करत होता. अमितने ईशाला लग्नासाठी प्रपोज केलं. ईशाच्या आईलाही हे ऐकून खूप आनंद झाला. प्रत्येक मुलीने आपली इज्जत आणि मर्यादा सांभाळावी, वेळेत सावध राहून पोलिसांचा समावेश करावा आणि ईशाने असंच केलं. त्यामुळे गुन्हेगारांना त्यांच्या योग्य ठिकाणी पोचवलं गेलं. नंतर ईशाने अमितशी लग्न केलं आणि दुसऱ्या कंपनीत आपली नोकरी पुन्हा सुरू केली. जर तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.